हॅलो, नमस्ते, नमस्कार, सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. कशा आहात गोडताईंना? होप मस्त असताल. मी पण छान आहे. जसं की नवीन रूम जर घेतली किंवा नवीन घर जर घेतलं किंवा नवीन ठिकाणी जर आपला पसारा टाकला तर तिथं अरेंजमेंट व्हायला किंवा तिथे सेटल व्हायला किंवा आपल्या हिशोबानुसार वस्तू तिथं ठेवायला बराचसा असा वेळ लागून जातो बघा. तर यांना व्हिडिओ टाकायला तर जमलंच नाही, पण आवरायलासुद्धा इतकं म्हणजे सिंगलच रूम आहे आणि पसारा माझ्याकडे आहे डबल रूमचा, तर अडचण होती खूप आणि समजत नाही कुठं काय ठेवू म्हणून. आणि सगळ्या लागणाऱ्या वस्तू बघा, एकही अशी वस्तू नाही की ती मला लागणार नाही आहे. पण असो, आता तुम्हाला मी दाखवते. मी ज्या वेळेस अक्कलकोटला गेले होते तिथनं मी येताना श्रीयंत्र आणलं होतं. मंगळवार आणि शुक्रवार म्हणतात श्रीयंत्र अभिषेक करायचा किंवा आपल्या घरामध्ये नवीन आणायचा दिवस चांगला असतो. तर मग मी अक्कलकोटवरून आणलं होतं, पण अभिषेक राहिला होता. तर मी शुक्रवारी जसं की पौर्णिमा होती त्या दिवशी मी हा अभिषेक संध्याकाळी करून घेतला होता. आणि हा व्हिडिओ आहे शनिवारचा आणि टाकते रविवारी. त्याच्यावरूनच तुम्हाला समजू शकते की किती जास्त धावपळ आहे. तर इथं मी असा देव्हारा सेट केला आहे बघा. माझा देवघर नाही आहे, पण ह्या दिशेला मला चांगलं वाटलं. आणि पहिल्यापेक्षा माझ्या देवघरामध्ये किंवा देवाच्या ठिकाणी कसं प्रसन्न वाटतं हे पण नक्की सांगा. जे कोणी पण माझे व्हिडिओ जुने ब जुन्या ताई बघत असतील त्यांना माहिती आहे माझ्या घरामध्ये माझ्या घरामध्ये देव्हारा नाही आहे, मी असं देवाचं ॲडजस्ट करते. हा पण नक्की स्वतःचं घर होईन त्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा माझ्या देवांसाठी देवघर नक्कीच बनवून आणन. कारण की किरायाच्या घरामध्ये होतं काय ना, एक तर आपल्या हिशोबानुसार जागा नसती आणि जागा भेटली तर ते ठेवायला अडचण नको व्हायला. कारण की खाली खाली मी ठेवलं असतं काही अडचण नाही, पण हे ना येता जाता लाता लागायला नको. कारण की मुलं व्यवस्थित बघत नाही, धडकन लात बीत लागली किंवा काही झालं पडलं तर मला ते मनात दुःख राहून जातं की देवाचं असं काही झालं, म्हणून मी ते नकोच म्हटलं, जिथं आहे तिथं राहू दे म्हटलं मी. देवपूजा वगैरे झाली, श्रीयंत्राची स्थापना केली. आता मी ते आणलेलं आहे. मी स यूट्यूबला बऱ्याच ठिकाणी सर्च केलं बघा, मला ते आवडलं आणायला म्हणून मी आणून ठेवलं. असं नाही काही की त्याने की पैशाची भरभराट होईल असं काही नाही. कष्ट केल्याशिवाय कुठंही पर्याय नाही बघा. आणि जेवढे आपण कष्ट करू, जेवढे प्रामाणिकपणाने, जेवढे इमानदारीने, तेवढेच आपल्यापाशी लक्ष्मी नक्कीच टिकन बघा. तर काय केलं ना की देवाचं सामान बरंचसं झालं होतं असं माझ्याकडे. मी ज्यावेळेस मी देवाला जाते ना, कोणत्याही देवाला असं शिल्लक काही घेऊन येत नाही, कारण की आपल्याकडनं एक तर सांभाळणं होत नाही बघा. आणि त्यातल्या तिथनं देवाला गेल्यावर शिल्लक वस्तू आणून घरामध्ये ठेवा, ती पडून राहते, आपण त्याला कितीक तर दिवस बघणार नाही. त्यासाठी मी आणलं नाही बघा. पण मी नित्यसेवाचं पुस्तक आणलं स्वामींचं आणि एक कुंकुमार्चनचं जे असतं ते पुस्तक आणलं. त्याचंच मी इथं बघत होते. मला ना महाभारत बघायला खूप आवडतं बघा. मला देवाच्या गोष्टी शिकायला खूप आवडतं बघा, बघायला पण खूप आवडतं, ते अनुभवायला खूप आवडतं, त्या गोष्टीवर चालायलासुद्धा आवडतं बघा, त्या गोष्टी फॉलो पण करायला आवडतात. तर नित्यसेवामध्ये ना महाभारतचे पण पाठ आहेत बरेच, जे आता वाचत असेल त्यांना माहिती आहे. आणि खूप छान आहे बघा नित्यसेवाचं पुस्तक. मला याच्या आधी माहीत नव्हतं, मला आत्ता माहीत पडले. वारनुसार त्याच्यामध्ये आपल्याकडं म्हणजे आपण सेवा करू शकतो असं त्या पुस्तकामध्ये आहे बघा.
तर तुम्ही नक्कीच मागवा आणि स्वामींची सेवा करा, नक्कीच चांगले दिवस येतील, नक्कीच सगळं चांगलं होईल. मी पण खूप अडचणीमधनं निघले आहेत, पण थोडासा वेळ लागतो, धीर पेशन्स लागतं बघा कोणत्या पण गोष्टीमधनं निघायला. तर आता इथं मी काय केलं ना, देवाचं सामान सगळं एकखटी भरून ठेवून दिलं आणि जे होप आशा करते तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडलाच असेल. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा प्लीज.